Sanej Ayurvedic food supplement and medicine. मनसेच्या दणक्यानंतर केडीएमसीची फेरीवाल्यांच्या विरोधात धडक कारवाई. मनसे पदाधिकारी विनोद पाटील यांच्या नेतृत्वात फेरीवाल्यांच्या विरोधात झाले होते आंदोलन. गाड्यांची केली होती तोडफोड. सोमवारी सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात लोढा परिसरात फेरीवाल्यांविरोधात कारवाई. रस्ते फेरीवाला मुक्त.
या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात कारवाई सुरू आहे, काय सांगणार?
अ, निळजे लोढा अ, या ठिकाणी अ, बरेच अनधिकृत फेरीवाले वाढल्यामुळे रहदारीला तसेच पार्किंगला अडथळा येत होता. अ, नागरिकाला अडचण झाल्यामुळे काल नागरिकांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगाने आज के डी एम सी महानगरपालिकेने अ, अतिक्रमण हटाव तसेच बेकायदेशीर फेरीवाले यांना कारवाई करण्यासाठी पथक पाठवले. त्यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त दिलेला आहे. शांततेत कारवाई चालू आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.